पिंपळनेर येथे आदिवासी पारंपरिक नृत्य स्पर्धांनी श्री सद्गुरू खंडोजी महाराज नाम सप्ताहाची सांगता.
ते 1100, 2000, 2100, 5000 जे द्यायचे असतील, पहिले समितीशी संपर्क साधा आणि मग समितीच तुम्हाला सांगेल की तुम्ही आतमध्ये जा. धन्यवाद.
पिंपळनेर येथे 197 वर्षापासून सुरू असलेल्या श्री सद्गुरू खंडोजी महाराज नाम सप्ताहाची सांगता आदिवासी पारंपरिक नृत्य स्पर्धेने झाली. या महोत्सवात भजन, कीर्तन, प्रवचन आणि विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. या वर्षीच्या आदिवासी नृत्य स्पर्धेत एकूण 16 संघांनी सहभाग घेतला. या स्पर्धेचा निकाल खालीलप्रमाणे: प्रथम क्रमांक वडपाडा, साक्री तालुका येथील पेरणी नृत्याला 21,000 रुपये. द्वितीय क्रमांक वडपाडा येथील पावरी नृत्याला 11,000 रुपये. तृतीय क्रमांक कोट बांधणी, धडगाव येथील भोंगऱ्या नृत्याला 7100 रुपये. शिवाय जिल्हा परिषद शाळा अमोडा येथील आदिवासी पारंपरिक संस्कृती जतन करणाऱ्या नृत्याला 5100 रुपये आणि सुरगाणा येथील ठाकर नृत्याला तसेच धडगाव येथील मोगी माता संघाला प्रत्येकी 3100 रुपये अशी उत्तेजनार्थ बक्षिसे देण्यात आली. सर्व विजेत्यांना रोख रक्कम, सन्मानचिन्ह, मानपत्र, शाल आणि श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन विठ्ठल मंदिर संस्थानचे मठाधिपती योगेश्वर महाराज देशपांडे यांनी श्री खंडोजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून केले. कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यात पिंपळनेरचे माजी सरपंच योगेश नेरकर, डॉक्टर विनोद कोठावदे, प्रताप पाटील, धुळे जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष प्रवीण चौरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे आणि PSI Vijay Chaure यांचा समावेश होता. स्पर्धेचे परीक्षण सेवानिवृत्त प्राचार्य SD Patil, सेवानिवृत्त प्राचार्य PM Sawade आणि डॉक्टर भोपाल देशमुख यांनी केले. बक्षिसांची रक्कम रावसाहेब मोहन, गोकुळ सूर्यवंशी, इंजिनियर विकी बंडू कोकणी, सचिन शंकर धामणे, प्रताप मुरलीधर पाटील, नरेंद्र काशीनाथ मराठे आणि दिनेश चंद्रकांत पाटील यांनी संयोजन समितीकडे सुपूर्द केली. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी पिंपळनेर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी विशेष सहकार्य केले. ही स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने लोक जमा झाले. शेवटी संयोजन समितीचे सदस्य देवेंद्र पाटील यांनी सर्व उपस्थित मान्यवर आणि प्रेक्षकांचे आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
197 वर्षाची परंपरा असलेला खंडोजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त नामसप्ताहाचं आयोजन पिंपळनेरच्या पुण्यनगरीमध्ये दरवर्षी केलं जातं आणि या नामसप्ताहाचा समारोप हा शेवटी आदिवासी पारंपरिक नृत्य स्पर्धांनी होतो. आणि या आदिवासी पारंपरिक नृत्य स्पर्धेमध्ये त्या स्पर्धामागचा हेतू आदिवासी लोककलेचं, आदिवासी संस्कृतीचं जतन आणि संवर्धन व्हावं, हा एक उद्देश या युवकांकडनं, संयोजन समितीकडनं या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून दरवर्षी एक या विशिष्ट अशा पद्धतीने आयोजन केलं जातं आणि या आयोजनामागचा हेतू या लोककलेचं जतन व्हावं, ही संस्कृती जतन व्हावी, ती वृद्धिंगत व्हावी आणि या परंपरा आणि प्रथेनुसारच या आदिवासी बांधवांनी आपलं जीवन वाटचाल करावी आणि यातून अनेकांना प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळावी यासाठी या लोककला जतन करण्यासाठी आदिवासी नृत्य स्पर्धांचं आयोजन हे नामसप्ताहाच्या समारोप प्रसंगी या ठिकाणी संयोजन समिती करीत असते आणि संयोजन समितीच्या या स्तुत्य उपक्रमाला पंचक्रोशीतील अनेक दाते या ठिकाणी सढळ हाताने मदत करतात आणि त्यातूनच हा सोहळा मोठ्या दिमाखात ते साजरा करतात. आणि या स्पर्धेसाठी पंचक्रोशीतच नव्हे तर आपल्या नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक या ठिकाणी स्पर्धक येत असतात आणि या स्पर्धकांचा उत्साह दरवर्षी द्विगुणित करण्यासाठी विविध प्रकारची बक्षिसं या ठिकाणी संयोजकांकडून तर दिली जातातच, पण जो प्रेक्षक वर्ग असतो त्या प्रेक्षकांनाही भारावून टाकणाऱ्या ह्या स्पर्धा असतात आणि म्हणून या स्पर्धेसाठी आजपर्यंत फार मोठा प्रतिसाद मिळत गेलेला आहे. उत्तरोत्तर या स्पर्धेमध्ये अधिकाधिक संघ सहभागी व्हावे यासाठी संयोजन समितीही नवनवीन प्रकारचे आयोजन आणि नियोजन संयोजन करीत असते.